कळमनुरीमध्ये ही सभा या ठिकाणी होते.
हे लागतंय का काही? पोलीस पाटील असले, काही असो, आपले माणसं आहेत. ओके, मुख्यमंत्री आपला, सगळं आपलं, मग काय भ्यायचं काम आहे का आपल्याला पोलीस पाटील? हा, भांडणं केले तरी पोलीस पाटलांना जमते. आज कळमनुरी विधानसभेचा आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सन्माननीय कळमनुरी विधानसभेचे संपर्क प्रमुख आदरणीय चाटणकर साहेब आणि माजी आमदार हरिभाऊ लहाने साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. कळमनुरी मतदारसंघातील आज फक्त प्रमुख पदाधिकारी, सर्कल प्रमुखाच्या वरचे पदाधिकारी या ठिकाणी बोलवण्यात आलेले होते. त्यांनी विचारपूस केली की आमदार गावामध्ये किती वेळेस आला, गावामध्ये तुमच्या कामं किती झाले, गावामध्ये विकास कसा झाला, आता गावामध्ये तुमच्या कामं काही शिल्लक राहिलेत का, कळमनुरी मतदारसंघातले रोड कसे झालेत, कळमनुरी मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न मिटलाय का, म्हणजे अनेक प्रश्न, ज्या मूलभूत सुविधा असतात त्या सुविधाचा सुद्धा आढावा सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचे डोळे म्हणून जे आलेले निरीक्षक असतात, जे विधानसभा संपर्क प्रमुख असतात, त्यांनी या ठिकाणाहून आढावा घेऊन गेलेले आहेत. आणि हा ज्या ठिकाणी त्यांनी जनसमुदाय पाहिला, कार्यकर्ते पाहिले, उत्साहित कार्यकर्ते पाहिले, त्या कार्यकर्त्याच्या याच्यावर त्यांनी त्या ठिकाणी जिल्हा प्रमुखाला शबासकीची थाप दिली, तालुका प्रमुखाला शबासकीची थाप दिली आणि सर्वसामान्य शिवसैनिकाला शबासकीची थाप दिली. आणि त्याने सांगितलं की HINGOLI जिल्ह्यासारखी शिवसेना या पद्धतीनं काम करते, अशी शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करावी हे आम्ही साहेबाला सांगणार आहोत.